हाय मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सर्व? तर आज मी तुमच्यासोबत नाश्त्याची एक सोपी आणि साधी पद्धत शेअर करत आहे, रेसिपी जी तुम्ही लहान एक वर्षाच्या बाळालासुद्धा चार. तर मी एक भांड्यात ताक घेतलेले आहे, त्यात थोडा रवा घातलेला आहे आणि ते भिजवून घेतलेले आहे. ते तुम्ही चार तास भिजवला तरीही चालेल किंवा रात्रभर भिजवला तरीही चालेल. तुम्ही जेवढं पाहिजे तेवढं कन्सिस्टन्सी ठेवू शकता. त्यामध्ये थोडं पाणी ॲड केला तरीही चालेल. मी तुम्हाला तर दाखवत आहे त्याप्रमाणे कन्सिस्टन्सी ठेवा. छान उत्तापे टाईपच आहे हे, छान छान निघेल. एक दीड वर्षाचे बाळांनाही ही अति पौष्टिक असते. रवा हा तब्येतीसाठी चांगलाच असतोय, त्यासाठी हे नक्की तुम्ही एकदा घरामध्ये तुमच्या ट्राय करून बघा. हे अशी कन्सिस्टन्सी राहिली पाहिजे. तर ह्यामध्ये मिक्स करण्यासाठी आता हे भिजून झालेलं टमाटर घेतलेलं आहे, कांदा एक बारीक चिरलेला आहे. तुमच्या घरामध्ये ज्या भाज्या असतील त्या तुम्ही घालू शकता. थोडीशी कोथिंबीर घालत आहे मी. जितक्या भाज्या घालाल तितकं बाळांसाठीही चांगलं असतंय. अशा तऱ्हेने मीठ तुम्हाला चवीनुसार जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही घालून घ्या. आणि आमच्या घरामध्ये ठेचा हा नेहमी केलेलाच असतो. तर मी आता हिरव्या मिरच्या घालणे बंद केलेले आहे, कारण की माझं बाळ खातं आहे म्हणून मी होईल तेवढं लहान कुटलेली मिरचीच घालायचा प्रयत्न करते, म्हणजे त्याच्या तोंडात येणार नाही त्यासाठी. तर अशा तऱ्हेने मी हा थोडा ठेचा मिक्स केलेला आहे. तुमच्या बाळांना जेवढं तिखट खात असेल त्यानुसार तुम्ही मिक्स करून ब्लेंडर तयार करून घ्या. अशा तऱ्हेने व्यवस्थित मिक्स करून घ्या. अगदी सोपी पद्धत आहे ही नाश्त्याची, खूप इझी आहे. तुमच्या ह्यामध्ये एक दीड ताससुद्धा जाणार नाही, पंधरा ते वीस मिनिटांमध्ये सगळं करून तयार होतं आहे. तर चटणीसाठी मी घेतलेलं आहे खोबरं, थोडी डाळ घ्या, फुटाणे डाळ, कोथिंबीर, मिरच्या, आलं लसूण थोडं घाला, त्याने चव खूप छान येते. एकदा नक्की ट्राय करून बघा. तर पहिला फुटाणे डाळ ही बारीक करून घ्या, कारण की एकदम मिक्स केल्यानंतर पूर्ण डाळ बारीक होत नाही. त्यानंतर सगळं खोबरं वगैरे सगळं मिक्स करून घ्या आणि मिक एकदा मिक्सर जारमध्ये ग्राइंड करून घ्या. आता फोडणी घालायची वेळ आहे, तर तुम्हाला पाहिजे तेवढं तेल तुम्ही घालू शकता. मोहरी थोडी जास्तच घालायची चटणीमध्ये, कारण की मोहरीने खूप छान चव येते आणि कढीपत्ताची चव तर तुम्ही विचारूच नका, तुम्हालाही माहीतच असेल. पाय पाहिजे तेवढं पाणी करून घ्या. आम्हाला जास्त घट्ट चटणी आवडत नाही, त्यामुळे आम्ही पा थोडी चटणी पातळच ठेवतो. अशा तऱ्हेने चटणी तुम्ही तयार करून घ्या. ज्याप्रमाणे तुम्हाला घट्ट पाहिजे घट्ट करा, पातळ पाहिजे पातळ करा. तर आता मी हे उत एक उत्तापच टाईप आहे, बट आम्ही मिक्स करून टाकतो. आणि तुम्ही भाज्या पाहिजे तेवढ्या ह्यामध्ये घालू शकता, बीट पण घालू शकता. बाळांना बीट खाल्ल्याने खूप छान असतं. तुम्हाला पाहिजे तेवढं जाड पातळ कसेही तुम्ही हे उत्तापम काढून घ्या.
आणि मागून पुढून व्यवस्थित भाजून घ्या, कारण की लहान बाळ खाणार असते, त्याला व्यवस्थित पचलंही पाहिजे ते. अशा तऱ्हेने हा उत्तप्पा तयार.
चला तर मग मंडळी, गरम गरम नाश्ता आता हर्षूला चारूया.
तर मंडळी, आपलं चॅनल नवीन आहे, प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका.